नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या भारतात श्वास घेतो तो लाखो स्वतंत्र सैनिकाच्या बलिदानामुळे मिळालेला आहे. पंधरा ऑगस्ट हा आपल्या अभिमानाचा, स्वातंत्र्याचा आणि जबाबदारीचा दिवस आहे. चला या स्वातंत्र्यदिनी प्रेरणादायी सुविचार ऐकूया, जे आपल्याला मातृभूमीची आठवण करून देतील. देशाला स्वातंत्र्य देणाऱ्याचे उपकार कधीही विसरू नका. आपला तिरंगा फक्त एक ध्वज नाही, तर तो आपला अभिमान, सन्मान आणि इतिहास आहे. स्वातंत्र्य दिन आपल्याला आठवण करून देतो की आपण स्वतंत्र आहोत, पण त्याचबरोबर जबाबदारीसुद्धा आपल्यावर आहे. तिरंगा फडकतो तेव्हा फक्त कापड नाही, तर लाखो लोकांच्या बला बलिदानाची कहाणी डोलते. आपण भारतीय आहो ही आपली ओळख नाही, ती अभिमानाची जबाबदारी आहे. प्रत्येक भारतवासी यांच्या हृदयात भारताचा तिरंगा सदैव फडकत राहो. आज आपण स्वातंत्र्याचा आनंद घेतो कारण कोणीतरी त्यासाठी आपलं सर्वस्व दिलं आहे. चला आपणही आपल्या कृतीतून भारताचा अभिमान वाढवूया, शिस्त पाळूया, एकमेकांना मदत करूया. आप भारत आपला आहे आणि आपण भारताचे आहोत. जय हिंद, जय भारत. तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.